जय श्रीराम. मावळ लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार संसदरत्न खासदार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात. सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपणा सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमचे नेते बाळाभाऊ भेगडे, तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके हे सर्वजण आपणास या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहोत. आपण येणाऱ्या 13 तारखेला लोकसभेच्या मतदानाला सामोरे जात असताना आपण जे मतदान करणार आहोत ते मतदान आपण विकसित भारताला मतदान करणार आहोत, देश हिताला मतदान करणार आहोत. आज भारत देश ज्या सुरक्षित हातात आहे त्या सुरक्षित हाताला मतदान करणार आहोत. आपण मतदान करणार आहोत भारत देश ज्या प्रगतीकडे चाललेला आहे, भारत देशाचा जो विकास चालू आहे त्या विकासाला मतदान करणार आहोत. आपण मतदान करणार आहोत देशाचे युगपुरुष यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करणार आहोत. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा विकास पाहून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी मोदीजींच्या विकासाकडे पाहून त्यांच्यावर विश्वास ठेवून महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याचे ठरवले आणि त्या दिवसापासून महाराष्ट्रात महायुतीची सत्ता स्थापन झाली. आणि नामदार एकनाथजी शिंदे साहेब, आमचे नेते उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये अनेक विकास सुरू झाला, विकासाची गंगा वाहू लागली. त्याचप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, आमदार सुनील अण्णा शेळके यांनी तालुक्यात अनेक विकास कामे केली, अनेक विकास चालू आहेत. तसे 10 वर्षापासून मावळ लोकसभेचं प्रतिनिधित्व महासंसद खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे करत आहे. बारणे आप्पांबद्दल बोलायचं म्हटलं तर एक सुसंस्कृत, सुशिक्षित, अभ्यासू खासदार म्हणून त्यांच्याकडे सर्वजण पाहत असतात. बारणे आप्पांनी कधीही कोणाला त्रास दिला नाही. एक यशस्वीपणे त्यांनी त्यांची 10 वर्षाची कारकिर्दी पूर्ण केली. त्यामुळेच त्यांना 8 वेळा संसद रत्न म्हणून पुरस्कार प्राप्त झाला आणि आपल्या मावळ तालुक्याची शान त्यांनी संसदेमध्ये निर्माण केली. आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना तिसऱ्यांदा आपण खासदार करणार आहोत. आदरणीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना येणाऱ्या 13 तारखेला त्यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपण श्रीरंग आप्पा बारणे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार आहोत. आणि मला या ठिकाणी खात्री आहे, मावळ तालुक्यामध्ये खरा विकास केला असेल तर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसने केला आहे. आणि जर आता भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना हे जर एकत्र असतील तर मावळ तालुक्यामधून खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना 1 लाखाचं मताधिक्य या ठिकाणी मिळायला पाहिजे असा मला या ठिकाणी ठाम विश्वास वाटतो. मला या ठिकाणी बोलण्यास संधी दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.